अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल्य भक्त अभिमानी राजाधिराज योगीराज श्रीपाद वल्लभ श्री वल्लभ श्री नरसिंह सरस्वती अक्कलकोट निवासी परम ब्रह्मानंद श्री सच्चिदानंद सद्गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गणेशाय नमः. श्री गणेशा मंगलमूर्ती, तुझ लागोनी एक विनंती, तू करोनी एक दृष्टी, पाही मजकडे दयाळा. करता प्रथम वंदन, कार्य ते हाती घेतले जाण, ते पूर्ण सहजे होय निर्विघ्न. हे मी पामर जातासे तुझ तो, माया शारदा तो प्रसन्न, सहजतेचे लाभे विद्याधन, मुका बोले अमृतवचन, पागुळ चढे पर्वत. माते तुझी कृपा होऊ दे, काव्य प्रतिभा लाभू दे, स्वामी स्तोत्र संपूर्ण होऊ दे, मज हातुनी माऊली. भावे वंदित सद्गुरुनाथ, एक विनंती तुम्हा प्रत, तुम्ही पुरवावा मनाची हेत, शुभाशिष तो. सद्गुरु हेची एक पद, गुरुतत्व ते एक अभेद. अक्कलकोट स्वामी समर्थ, सेवा सादर स्वीकारा. दत्तात्रयानी जगदो उद्धारा, श्रीपादवल्लभ प्रथम अवतारा, नरसिंह सरस्वती तो दुसरा, असे घेतला भूलोकी, अवतार कार्य पूर्ण होती. निरंजनी वी गेली मागता, श्री स्वामी चरित्र ती कथा असे वर्णिली उत्तम. पुढे ते कलियुग आले, लोकधर्म भ्रष्ट झाले, स्वधर्मासी विसरून गेले, वाढला अनाचार तो. साधूंचे करण्या रक्षण, दुष्टास करण्या शासन, आणिक धर्म संस्थापन करण्या घेऊनी अवतार हे गीत वाचन. आठवणी विचार केली सद्गुरूंनी, आता नवा अवतार घेऊनी भक्ती कल्लोर वाढवू. बसले असता कर्दळी वनात, स्वामी समाधिस्थ, वारुळ देहाभोवती जमत, समर्थ एक महाथोरते. वेळ येता प्रकटनाची, लाकूड तोड्याची, योग्याची वेळ कुऱ्हाड पडली, एक मोडली क्षणात आला भाव समाधी. लाकूड तोड्या काकळतुय, म्हणे अपराध झाला पोटी, स्वामी म्हणती तया प्रगती. तू तर एक निमित्त, पूर्वजन्मचे पदरी पुण्य, म्हणून तुला घडले दर्शन. या अवतारी आम्हा लागू, तूच पहिला पाहणारा. महादारण्य ते सोडा, हरिद्वार पाहून, पवित्र गंगा स्नान करून आले देवल गावात. ते तथा पुणे निज पादुका बोध केला ग्रामस्थ. लोका वाढवले त्या नाम लौकिका वाचा स्वामीरायांनी. देवलग्रामीच्या पादुका दर्शन करती होत असे. पापशालन ब्रह्महत्या पापमोचन देई सद्गती स्थान ते. हैदराबाद ते यवनपूर पुढे पहिले ग्राम राजूर. तेथे निवास केला चंचल भारती म्हणून. गोदावरीच्या ताटा आले मंगळवेढ्यात स्वामी राहिले. पंढरपूर ते पाहिले आले अक्कलकोटात. स्वामी असता स्वामींनी मंगळवेढ्यात नाना लीला केल्या अद्भुत. उद्धरले भाविक भक्त भक्ती मार्ग लावूनी. विक अंगणी एक गाय परिणाती दूध देय. स्वामी म्हणती कागे माय दूध न देसी धन्यास. स्वामी आज्ञेने गाय धुपती झाली ती विप्राप्रती. दैन्यहरण झाले शेवटी धरितो स्वामी चरणास. बसप्पा नामे करोनी भक्त संसारी त्याचे विरक्चित्त. तो राहे सदा स्वामी सेवेत मागे पुढे दिन रात. तया नेऊनी अरण्यात स्वरूपरूपे सुवर्ण देत. दैन्य त्यांचे हरोनी समस्त केली कृपा तयावरी. अक्कलकोटी स्वामी येती थांबले खंडोबा मंदिरात. महमद लिसालदार तयास पाहत झाला प्रथम तो. चिलीमचे झाले निमित्त सत्कार पाहिला अद्भुत. तोबा तोबा त्याने म्हणता धरले चरण स्वामींचे. चोळप्पा आणि स्वामींचे नाते होते जन्मोजन्मीचे म्हणून वास्तव तयांचे. घरी करती श्री स्वामी चोळप्पाचे त्या सदन. लोक येती श्री दर्शनास दर्शनाने सुखविती सकलास. महाराज श्री स्वामी ज्यांची त्यांची ऐतिक मागणी तरीही स्वामी ती पुरवोनी. लोकभक्ती मार्ग लावूनी करती लोक कल्याण. स्वार्थ ती प्रपंच आहे निस्वार्थ तो परमार्थ आहे. समजावूनी सांगतो पाहे स्वामी सकल लोकास. प्रपंच करावा नेटका नको तो फाटका तुटका. प्रपंची जागो जागी धोका राहावे सदा सतर्क. खा प्या रहा सुखात असू द्या तुम्ही प्रपंचात.
परी चिंतता तो भगवंत. ठेवावा अंतरसाक्षी ठेवावा. असा हा स्वामी बोध रोकडा, भक्ताने तो भगवंत जोड. विवेकती उपाधी तोडा, नको विसरू भजनास. ही स्वामींची शिकवण, लोकास ती पटे म्हणून. सहश्रद्धेत ते धरती चरण, शरणागत भावे. अन्याय भक्ती स्वामीवरी, ठेवून ते पूजती खरी. योग सेम त्यांच्या सर्वतोपरी, चालविता तो समर्थ. सहश्रद्धा मालोजींच्या मनी, दर्शन इच्छा जागृत क्षणी. दत्त होऊनी तेच येऊनी, उभे राहिले महाराज. तो पाहुनी चमत्कार, मालोजी लीन चरणावर. करी भाव पूजा सुंदर, मने स्वामींची. स्वामी पदावर लीन राजा, तैसीच मग झाली प्रजा. आनंद झाला महाराजा, सुखावले अंतरी. जे जे आली स्वामीस शरण, तयांचे केले उद्धरण. कुणाचा गर्व दंभ हरण, तयांचे केले उद्धारण. पुन्हा अनुभव प्रचिती. विठ्ठल भक्त येता जवळी, तयासी दिसती मूर्ती साव. रूपात येऊनी पाहिली मूर्ती विठुरायांची. विष्णुबुवा ब्रह्मपद मागत, विंचू दिसले त्या स्वप्नात. विंचूनी मी नाही अलिप्त, त्या सिद्ध करुनी बोला. दावती स्वामी स्वतःच्या. बाळप्पा नामे एक भक्त, शुद्ध निर्मळ त्यांचे चित्त. तो सेवेकरी होऊन रत, झाला श्री चरणासी. कान्होळे गावचे निमित्त, जेवी विधी निजभक्त भेटवली साक्षात. अन्नप्रसाद करुनी अन्नपूर्णा, चिंतोपंत करुनी विष्णू भक्त. तुलसी अर्पिती विष्णू भक्त, पूजा स्वामी दारात. आले परम भाग्याने स्वामी समानुनी नारायण. केले त्यांनी भावपूजन, म्हणती स्वामी तव चरण. लाभावे नित्यपूजन. भाव भक्तांचा ओळखीला, चरण हवेत पूजला. पदचिन्ह उमटवून पाठाला, गेले स्वामी राजते. विष्णू स्वामी दोन्ही एक, भिन्न रूपे तत्व एक. स्वामीच वैकुंठ नायक, हाच तो सांगावा. भक्त पाडता संकटात, हाक ऐकुनी धाव घेत. ती हळुवार त्यांचे चित्त, वात्सल्य भाव मातेचा. लक्षण कोळ्याचे गलबत, बुडत असता सागरात. स्वामींनीच देऊ हात, गलबाता सवे त्या तारिले. अंध बालका द्रेऊनी दृष्टी, वेद चर्चा करवली मोठी. बाळे जिंकली विप्राप्रती त्या विवाद स्पर्धेत, ती पाहुनी स्वामिनी किमया शरणागत ते पाया. म्हणती स्वामी सद्गुरुराया, पोटी घ्यावा बा. एका आवडीचे एक भक्त तीन, आले स्वामींचे घेऊनी दर्शन. हरी पंडित गजानन तेव्हा अक्कलकोटात, अंतरीचा पाहून भाव, तिघास तीन ठेवली नाव. शिवराम मारुती नाव ठेवले हरिभाऊंना. हरिभाऊंचे पूर्वसंचित त्यांनी जोडली स्वामी समर्था. नाम मिळूनी स्वामी सुत सागरी माठ उभारली. मठी नित्य पूजा आरती, स्वामी लीला लोक सांगती. समर्थांची वाढली कीर्ती, प्रचार कार्या करोनी. जीवासोचे न हो अज्ञान, तेच त्यांचे घोर अज्ञान. त्या अज्ञेची आत्माज्ञान, अंतरीचे झाकोळते. स्थिर बसुनी ध्यान लावता, हेची डोळे मिटून अंत पाहता. हृदयाची दिसे देवता आत्माराम रूपाने. कळावया गोष्टी करावी लागे अनन्य भक्ती. भक्ती मार्गे तो श्रीपती भेटतो जीवा स्वामी समर्था. जाधवरावांचे मरण सहजेची दयावान, चुकवले वृषभाची ती मुक्ती देऊन अद्भुत लीला दाखवली. एक यवन स्वामी सेवेत सदा सादर, शुद्ध निर्मळ त्यांचे अंतर, दृढ निश्चयवान तो. त्यास पादुका दिल्या पूजन, त्याने भक्त जोडले नाना. आणूनी जोडले श्रीचरण, व्हावयास लोककल्याण. पीर साहेब नाव ठेवले, अक्कलकोटी प्रसिद्ध केले. स्वामी राया तया उतरले, सवे घेऊनी आपुल्या. स्वामीने त्या पुत्रप्राप्तीसाठी लिंगायत स्त्रीस हडूक देती. ती झाली प्रसाद त्यागिती, घेतला प्रसाद दुसऱ्याने. जिने प्रसाद स्वीकारला, पुत्र लाभ तिला घडला. स्वामी किमया सामान्याला कशी कळावी ती सांगा. मनी विकल्प जेव्हा आला, एकाने तो प्रसाद त्यागिला, दुजाने प्रसादपूर्वक भक्षिला. झाला धन लाभार्थी स्वामी सुत मागवल्यावरी, कोण गादीचा अधिकारी. स्वामी पुसता निज अंतरी. काकूबाईचा पुत्र दुसरा, दादास तुमच्या वास्तव. म्हणती मोत्याची स्वामी राजन अंतरी, मोरासारखा पुत्र दुसरा. मोरासारखा चारा आहे पहा ठेवूनी. पादुका लावूनी त्यांच्या शिरी केला तो उत्तराधिकारी. तेने ही सेवा अंतरी केली दृढ भावाने. स्वकृतीतून स्वामींनी बोधले पुराणिका लागोनी. गादी दगड एक 25 मागुनी लावली अवस्था योग्यांची. संता बहिरंगी न पाहावे तया अंतराने जावे. श्रेष्ठत्व ते जाणून घ्यावे जाणीव ती योग्यता. सामान्यास धनाची तहान कोणा हवा मान सन्मान. स्वामी समर्थास मात्र तहान खऱ्या भक्ती प्रेमाची. चिमी नामे बालभक्त त्या सेवे दर्शनास येत. तीच आवडती स्वामी समर्थ स्वामी स्मरण करीत असे. तिच्याच हाताचे पिण्या पाणी स्वामी आले तिच्या अंगणात. पाणी पिऊन तांब्या त्यांनी दिला ढकलून विहिरीत. स्वामी म्हणती उडी मार तांब्या घेऊन ये बाहेर. ती चिनीने केली सत्वर भक्त वात्सल्य पाठीसी. पोटशुळाने भक्त पीडला स्वामी चरण स्वयस्करपणे विसरला. नवस केला भव प्रचिती. पेढ्याचे ते झाले निमित्त स्वामी काय बोध देत. माणसे झाली लबाड विसरतात गरज सरता आम्हास. भक्त असावी ती चोख शुद्ध व्यवहार तो रोख. ओळखा शब्दाचा रोख करा भक्ती रोईकडी. अनेक भक्त येती जाती सागरी तशी भरती ओहटी. थोडीच निष्ठावंत टिकती येत परीक्षा त्यातून. स्वामी जरी का रागे भरती जरी धपाटा पाठी घालती तरी आधार आत देती. हात कुंभारासारखा अनन्य भावे जाता शरण श्रीचरणास होता लीन. भक्तांचे करती रक्षण पाठीराखा होऊन या. त्यांची भक्ती रे निष्कम त्यांचा चालिवता योग्य क्षेम. स्वामी देत त्या विश्राम ऐसा भक्ता निजपात. स्वामी समर्था अवतारा संपूर्ण ब्रह्म परमेश्वर त्यांचा महिमा अपार. मी काय पमारे वर्णावा. शालिवाहन शके 1800 बहुधान्य सत्वरे खासे. होमवार चैत्र कृष्ण पक्षे केली अवतार समाप्ती. लौकिकदृष्ट्या स्वामी समर्थ जरी का झाले समाधिस्थ तरी ते चैतन्य रूप आहेत भरले चराचरी.
ज्या ज्या स्थळी जाई हे मन, ते ते घडावे स्वामी दर्शन. पहा अंतरी डोकावून, तरी स्वामी ओळखावा. सदा घालवी स्वामी प्रचिती, उन्नती भक्तमूर्ती. श्रद्धा पाटावरती गोमटी, मूर्ती बसवावी पूजनास. शुद्ध भक्ती जल घालून, करावे पद प्रक्षालन. थाळी टिळा लावून पुष्पमाळा घाला, गंध टिळा लावा, ओंकार धूप जाळावा, प्रेमाने नैवेद्य भरवावा, अनन्य भावे ओवाळावा देह स्वामी चरणास. हात जोडणी करावी प्रार्थना, विसर न व्हावा तुमचा मना. नित्य स्वामी माझे मना, ओढ तुमची लावूनी, नित्य तुमची सेवा घडावी, आधी व्याधी दूर सरावी, लक्ष्मी ती घरी यावी, लक्ष्मी ती घरी राहावी. नारायणा तुझ सवे, तू होऊनी माय बाप, दूर करी ते संसार ताप, पुण्य वाढवावे घटो पाप, जन्म सार्थकी लावावा. आम्ही भक्त मूढ अज्ञानी, आलो शरण तुमच्या चरणी, करावी जीवन उद्धारणी, बोधामृता पूजुनिया. तव कृपेचा विंजनवारा, सुखू दे दया सागरा, हेची मागणे जग उद्धारा. तुझ्या पदी आमुचे, तू पाठी राखा होऊन, गरीबा आमुचे रक्षण. आम्ही तुमच्या पायी लीन झालो अनाथ रक्षका, ता श्री चरणी विनीतो, स्वीकारुनी ही स्तवन स्तुती, कृपा करावी माझ्यावरती, हेची मागणे दातारा. हे श्री स्वामी समर्थ स्तोत्र पठन करती ते भक्त, तयांचे पुरवणी मनोरथ, करावे स्वामी कल्याण. वेडी वाकडी आमची सेवा, करून घ्यावी स्वीकार, स्वीकारुनी द्यावा मेवा, तव कृपांची स्वामी देवा, हीच प्रार्थना करतीसे. तुझे नाम अंतरी मुखी असावे सुंदर, तेणे हाची भावसागर, जाऊ आम्ही तरोनिया. नाम घेता स्वामी स्वामी, काही ना पडावे बाकमी, सुख शांती रहा धामी, हेच द्यावे वरदान. अकलेचा करुणी कोट, तुझ ठेवू रे हृदयात, चित्तरमो अनुसंधान भाव तारका. तव नामाची लागता गोडी, ते जन्म मरण बेडी, सुरे असंख्य कोडी, कृतार्थ देई जीवन. गोविंद तनय हात जोडून, सांगतेस कृपादान, स्तोत्र घ्यावे मान्य करून, सेवा स्वीकारा. इति श्री स्वामी समर्थ पर्ण नमस्तु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.